अमरावती जिल्हा शिक्षण संस्था संघाच्या वतीने बंधन लॉन येथे श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष दिलीप इंगोले यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित करण्यात आला. या सोहळ्यात बोलताना दिलीप इंगोले म्हणाले की आज चांगल्या माणसांची गरज असून शिवाजी शिक्षण संस्थेने तत्कालीन वेळी ज्यांना मदत केली त्यांनी नंतरच्या काळात सहकार्य केले नाही, परंतु बळवंत वानखडेसारखा चांगला माणूस पुढे येत असल्याने संकुचित प्रवृत्तीला आपल्याला ठेचता येईल असे नमूद करून त्यांनी शिवपरिवारातील सदस्यांना एकत्र येण्याचे आवाहन केले.
पुढच्या काळात शिक्षण क्षेत्रात मोठे बदल होणार आहेत. बहुजनांच्या मुलांना शिक्षण मिळावं याकरिता नवीन शैक्षणिक धोरण हाणून पाडणे गरजेचे आहे. याकरिता सर्वांनीच दक्ष राहण्याचे आवाहन श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख यांनी केले. श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष दिलीप इंगोले यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यात अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. यावेळी विचारपीठावर श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख यांच्यासह सत्कार मूर्ती दिलीप इंगोले यांच्या सुवित पत्नी प्रेरणा इंगोले, आमदार सुलभा खोडके, आमदार यशोमती ठाकूर, माजी आमदार सुनील देशमुख, आमदार बळवंत वानखडे, माजी आमदार ज्ञानेश्वर धाने पाटील, माजी महापौर विलास इंगोले, संजय खोडके, अमरावती जिल्हा शिक्षण संस्था संघ अमरावतीच्या अध्यक्षा कांचनमाला गावंडे, कोषाध्यक्ष महेंद्रसिंह सोमवंशी, सचिव मेघश्याम करडे, जगन हरणे, जगदीश गुप्ता, कीर्ती अर्जुन, प्रवीण दिवे आदींची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या उपस्थितीत दिलीपबाबू इंगोले यांचा अभिष्टचिंतन सोहळा थाटात पार पडला. यावेळी शिवपरिवारासह जिल्ह्यातील हजारो स्नेहीजनांची उपस्थिती होती.